हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण फ्रीजशिवाय कोथिंबीर कशी साठवून ठेवायची हे पाहणार आहोत. अगदी जास्त महिन्यांसाठी किंवा अगदी वर्षभरसुद्धा ही कोथिंबीर छान टिकते. शिवाय बऱ्याच प्रकारच्या भाज्यांसाठी बरेच जण प्रीमिक्स बनवून ठेवतात. हे प्रीमिक्स सुकं असतं आणि मग त्यासाठी अशा कोथिंबीरीची गरज असते. शिवाय बऱ्याच प्रकारच्या भाज्यांमध्ये ही कोथिंबीर आपण अशीच वापरू शकतो. कधी जर आपल्याकडे कोथिंबीर नसेल किंवा मग उन्हाळ्यात कोथिंबीर खूप जास्त महाग असते किंवा मग पावसाळ्यात कोथिंबीर लवकर खराब होते, तर मग अशा प्रकारची कोथिंबीर जर आपल्याकडे असेल तर आयत्या वेळी आपण ती वापरू शकतो. अगदी साधी सोपी पद्धत आहे, स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर सुरुवात करूया. उन्हाळा चालू झालेला आहे, पण सध्या तरी अजून आमच्याकडे कोथिंबीरीचे रेट वाढलेले नाहीत. या दोन जुड्या मी 20-20 रुपयाला आणलेल्या आहेत. मात्र मेमध्ये किंवा मग जूनच्या सुरुवातीला कोथिंबीर खूप महाग होते, तर आता आपल्याकडे अशी चांगली कोथिंबीर भेटते. तर अशी कोथिंबीर आत्ताच आपण घ्यायची आणि मग ती साठवून ठेवायची. आणि आता गरमी पण आहे, त्यामुळे मग कोथिंबीर पटकन सुकलीसुद्धा जाते. तर इथे मी ही देशी कोथिंबीर आणलेली आहे. साठवून ठेवण्यासाठी शक्यतो अशी देशी कोथिंबीर वापरावी आणि कारण त्याचा वाससुद्धा खूप छान येतो आणि ती जास्त दिवसांसाठी अगदी छान टिकते. तर इथे मी न्यूजपेपर टाकून घेतलेला आहे आणि दोन जुड्या मी इथे घेतलेत. तुम्हाला हवं असेल तर ही जुडी सोडण्यापूर्वी याच्या मुळाकडचा जो भाग आहे तो तुम्ही डायरेक्ट सुरीनी कट करू शकता, पण मी तसं केलेलं नाही, कारण तसं केलं तर याच्या मुळाकडच्या भागाला सुद्धा बरीचशी कोवळी कोथिंबीर असते आणि मग ती वाया जाते. त्यामुळे मी अशी एक एक काडी घेऊन ही कोथिंबीर व्यवस्थित साफ करून घ्यायची आहे. जेव्हा आपण साठवणीसाठी अशी कोथिंबीर ठेवतो तेव्हा जास्त देठ घ्यायचे नाही, तर हा जो शेंड्याकडचा भाग आहे म्हणजे हे जी वरची टोकं आहेत ती फक्त आपल्याला घ्यायची आहेत आणि जास्त देठ घ्यायचे नाहीत, कारण मग कोथिंबीर लवकर सुकत पण नाहीत आणि जर तुम्हाला पावडर बनवायची असेल तर मग त्याची व्यवस्थित पावडरसुद्धा बनत नाही. तर मी इथे पावडर वगैरे बनवणार नाही, तर त्यामुळे मी इथे फक्त पानं पानं किंवा मग जो शेंड्याकडचा भाग आहे तो घेणार आहे. या पद्धतीने देशीच कोथिंबीर शक्यतो घ्यायची, म्हणजे ती पटकन सुकली पण जाते आणि त्याचा वाससुद्धा अगदी छान येतो. आणि जेव्हा आपण या पद्धतीने साफ करतो तेव्हा त्यामध्ये आपल्याला पिवळी पानंसुद्धा घ्यायची नाहीत किंवा मग जास्त सुकलेली जी कोथिंबीर असते तीसुद्धा घ्यायची नाहीत. कोवळे देठ किंवा मग जराशी सुकलेली कोथिंबीर असते ती तुम्ही यावेळी घेऊन बाजूला ठेवून रोजच्या वापरासाठी वापरू शकता किंवा वाटण बनवू शकता किंवा मग चटणीसुद्धा बनवू शकता. तर इथे साठवणीसाठी मी फक्त याचे शेंडे घेते आणि पानं जी आहेत ती पानं फक्त घेते आणि नंतर मी याचे थोडे कोवळे जे देठ आहेत ते सुद्धा काढून घेणार आहे आणि ते मी वाटणासाठी वापरण्यासाठी बाजूला ठेवून देणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला व्यवस्थित अशी कोथिंबीर साफ करून घ्यायची आहे. जेव्हा कधी कोथिंबीर अगदी स्वस्त असते तेव्हा तुम्ही या पद्धतीने कोथिंबीर साठवू शकता. यावर्षीसुद्धा मला कोथिंबीर साठवून ठेवायला थोडासा उशीरच झालेला आहे, पण आता सध्यासुद्धा कोथिंबीर जास्त महाग झालेली नाही, थोडी स्वस्तच आहे, त्यामुळे तुम्ही आत्तासुद्धा अशा प्रकारे कोथिंबीर साठवू शकता. तर इथे माझी सर्व कोथिंबीर साफ करून झालेली आहे आणि आता आपल्याला ती धुवून घ्यायची आहे. तर इथे मी तुम्हाला दोन पद्धतीने कोथिंबीर कशी साठवायची ते दाखवणार आहे. आणि इथे मी ही कोथिंबीर एका बाउलमध्ये घेतलेली आहे. आपल्याला 2 ते 3 वेळा नॉर्मल पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथे या कोथिंबीरीचे फक्त पुढचे शेंडे घेतले होते, त्यामुळे यामध्ये जास्त माती वगैरे नाही. पण तुम्ही जर ही जुडी कट करून घेणार असाल तर मात्र तुम्हाला 5 ते 10 मिनिटं ही कोथिंबीर पाण्यामध्ये तशीच ठेवावी लागेल, म्हणजे जी काही रेती वगैरे असेल ती पाण्याच्या तळाशी बसेल. तर इथे मी 2 वेळा ही कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतले आणि आता पाणी स्वच्छ झालेलं आहे आणि आता आपल्याला ही व्यवस्थित निथळून घ्यायची आहे. माझ्याकडे हा स्पिनर आहे, त्याच्यामध्ये मी ही कोथिंबीर टाकलेली आहे. याऐवजी आपण पुरण वाटायची जी चाळण असते ती किंवा मग मोदकाची जी चाळण असते त्यावरती सुद्धा कोथिंबीर अशी निथळण्यासाठी ठेवू शकतो. हा व्हेजिटेबल स्पिनर आहे, तो मी आयकियामधून घेतलेला आहे आणि खूप छान आहे. बऱ्याच प्रकारच्या पालेभाज्यांसाठी किंवा मग कोबी वगैरे असेल किंवा मग स्ट्रॉबेरी किंवा द्राक्ष वगैरे असतात ते व्यवस्थित धुवून आणि निथळून घेण्यासाठी याचा खूप उपयोग होतो. इथे पाहू शकता तुम्ही, याप्रमाणे असं याला आपण फिरवल्यानंतर याच्या तळाशी पाणी जातं आणि ही जी कोथिंबीर आहे ती अगदी व्यवस्थित छान निथळून निघणार आहे. कोणत्याही प्रकारची पालेभाजी धुण्यासाठी आपण या स्पिनरचा वापर करू शकतो. तर इथे पाहू शकता तुम्ही, याच्यातील जे काही थोडंसं पाणी होतं ते सुद्धा निघालेलं आहे. इथे मी एक जुनी बेडशीट होती ती अंथरून घेतलेली आहे आणि त्यावरती आपल्याला ही कोथिंबीर अशी पसरून ठेवायची आहे. उन्हामध्ये वगैरे ठेवायची नाही, नॉर्मल आपल्याला फॅनखाली ही व्यवस्थित सुकवून घ्यायची आहे. आणि कोथिंबीरीवरती किंवा मग बऱ्याच प्रकारच्या भाज्यांवरती तुम्हाला माहीत असेल की बऱ्याच प्रकारचे कीटकनाशक औषध वगैरे फवारली जातात, त्यामुळे कोथिंबीर धुणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं मीठ टाकून सुद्धा कोथिंबीर अगदी छान धुवून घेऊ शकता. तर इथे मी ही कोथिंबीर व्यवस्थित पसरून ठेवली होती आणि फॅनसुद्धा चालू होता, त्यामुळे आता याच्यावरती जे काही पाणी होतं ते पूर्ण सुकलेलं आहे आणि ही कोथिंबीर आपली छान अशी सुकली गेलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि उन्हामध्ये न घालता आपल्याला सावलीमध्येच ही सुकवून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा हिरवा कलर असतो तो जसाच्या तसा राहतो. कोथिंबीरीमधील पूर्ण पाणी सुकल्यानंतर आपल्याला ही कट करून घ्यायची आहे. अगदी बारीक कट करून घ्यायची, कारण मग आपण याची पावडर वगैरे बनवणार नाही, डायरेक्ट टाकणार आहोत, त्यासाठी आपल्याला एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि आपण यामध्ये जास्त देठ वगैरे घेतलेले नाही, त्यामुळे अगदी भाजीमध्ये या कोथिंबीरच्या देठाची कचकचसुद्धा वाटणार नाही. तर आपल्याला अशी एकदम बारीक अशी कोथिंबीर कट करून घ्यायची आहे. एरवीसुद्धा तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर टिश्यू पेपरमध्ये घालून 2 ते 3 लेअरमध्ये अशी कट करूनसुद्धा तुम्ही कोथिंबीर ठेवू शकता. त्यानंतर एखाद्या ताटामध्ये पसरून आपल्याला नंतर ती कोथिंबीर सुकण्यासाठी फॅनखालीच ठेवायची आहे. तुम्हाला जर हवं असेल किंवा मग तुमच्याकडे जर जास्त प्रमाणात कोथिंबीर तुम्हाला सुकवून ठेवायची असेल तर मगाशी दाखवल्याप्रमाणे सेम बेडशीटवर किंवा मग कोणत्याही कॉटनच्या कपड्यावरती तुम्ही कोथिंबीर सुकवू शकता. तर इथे मी 2 प्रकारे तुम्हाला कोथिंबीर सुकवून दाखवणार आहे. आपण ही पूर्ण कोथिंबीर जी आहे ती व्यवस्थित कट करून घेतलेली आहे आणि यातील अर्धी कोथिंबीर मी एका ताटामध्ये अशी पसरून ठेवणार आहे आणि अर्धी कोथिंबीर मी तुम्हाला OTGमध्ये गरम करून ती सुद्धा कशी कुरकुरीत होते हे सुद्धा दाखवणार आहे. तर याच्यातील सुद्धा मी 2 ताटं केलेली आहेत आणि 2 ताटांमध्ये मी ही कोथिंबीर ही अशी सुकत ठेवलेली आहे. फॅनखालीच आपल्याला सुकत ठेवायची आहे. त्यानंतर अर्धी कोथिंबीर आहे ती मी तुम्हाला OTGमध्ये कशी सुकवता येईल, OTG किंवा तुमच्या घरी जर ओव्हन असेल, एअर फ्रायर असेल तर त्यामध्ये सुद्धा तुम्ही सुकवू शकता. OTGमध्ये मी दोन्ही कॉईल ऑन आणि 120 डिग्री सेल्सिअसवरती 5 मिनिटासाठी याला ठेवलेलं आहे. त्यानंतर मी काढून याला 1-2 वेळा खालीवर करून परत 5 मिनिटासाठी ठेवून दिलं होतं आणि आता मी तुम्हाला याचा फायनल रिझल्ट दाखवणार आहे. इथे पाहू शकता तुम्ही आणि त्याच्या आवाजावरूनच तुम्हाला समजलं असेल की ही कोथिंबीर अगदी कुरकुरीत अशी झालेली आहे. इथे पाहू शकता तुम्ही हातात घेऊन अशी चुरल्यानंतर याची अशी पावडर बनते आहे, म्हणजे आपली कोथिंबीर ही अगदी परफेक्ट अशी सुकलेली आहे आणि याचा कलरसुद्धा अगदी हिरवागार असाच राहिलेला आहे. त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही एअर फ्रायर किंवा OTGमध्ये अशा प्रकारे कोथिंबीर सुकवू शकता. ही सावलीमध्ये सुकवलेली जी कोथिंबीर आहे तिला अजून थोडा वेळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे. इथे आता दोन्हीही कोथिंबीर आपली छान प्रकारे सुकली गेलेली आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे. कलरमध्ये थोडासा फरक दिसत आहे. जी कोथिंबीर आपण OTGमध्ये सुकवली होती तिचा कलर अगदी छान हिरवा राहिलेला आहे आणि जी कोथिंबीर आपण सावलीमध्ये फॅनखाली सुकवलेली आहे तिचा कलर थोडासा काळपट किंवा थोडासा डार्क असा राहिलेला आहे. ही जी पावडर कोथिंबीर आहे ही माझ्याकडे ऑलरेडी बनवलेली होती. या पद्धतीने मी नेहमी अशी पावडर कोथिंबीर, पावडर पुदिना वगैरे असं बनवून ठेवते, तर ती आयत्या वेळी आपल्याला बऱ्याचशा गोष्टींसाठी वापरता येते, रायतामध्ये वगैरे किंवा मग आपण सुकं जे प्रीमिक्स बनवतो बऱ्याचशा भाज्यांसाठी तर त्यासाठी सुद्धा आपण ही वापरू शकतो. किंवा मग आपल्याकडे जर कधी कोथिंबीर नसेल तर मग त्यावेळी आयत्या वेळी ही हाताशी असेल तर मग आपण वापरू शकतो. सावलीमध्ये फॅनखाली सुकवलेली जी कोथिंबीर होती ती सुद्धा छान कुरकुरीत झालेली आहे आणि याची मी पावडर वगैरे बनवणार नाही. दोन्ही कोथिंबीर एकत्र करून एका बरणीमध्ये मी भरून ठेवणार आहे. यासाठी शक्यतो काचेची बरणी आपल्याला वापरायची आहे, म्हणजे काचेच्या बरणीमध्ये अशा गोष्टी अगदी छान टिकतात सुद्धा. मसाले असो किंवा मग या पद्धतीची कोथिंबीर, पुदिना वगैरे हे आपल्याला काचेच्या बरणीमध्ये साठवून ठेवायचं आहे. ही जी पावडर होती ती पाहू शकता तुम्ही याच्या कलरमध्ये आणि आत्ता जे आपण बनवलेले आहे त्याच्या कलरमध्ये याच्यामध्ये थोडासा फरक दिसत आहे. पावडर केल्यामुळे याचा कलर थोडासा फेंट तयार होतो आणि त्यामुळे मी आता यावेळी अशा पद्धतीनेच अशी कोथिंबीर ठेवून देणार आहे. तर जास्त वेळ लागत नाही, आपण इतर जेव्हा काही कामं करत असतो त्यावेळी हे कामसुद्धा अगदी सहज आपण करू शकतो आणि आयत्या वेळी अशा प्रकारची कोथिंबीर आपण वापरू शकतो. तुम्ही सुद्धा या पद्धतीने अशी कोथिंबीर साठवून ठेवू शकता आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.